आज आपण आलो आहोत शिवसेना पुरस्कृत सरोजताई पाटील यांच्या दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस मध्ये आज या ठिकाणी आपण पाहत आहात अतिशय आता असा उत्कृष्ट असा दहीहंडी उत्सव या ठिकाणी साजरा केलेला आहे.
आणि काही पथकं येणार आहेत, परंतु बऱ्याच ठिकाणी दहीहंडी असल्याकारणाने अनेक ठिकाणी ते पथकं गेलेले आहेत. तिथून आले की सलामी होईल आणि त्याच्यानंतर ही दहीहंडी लवकरात लवकर फोडली जाईल. या दहीहंडीचा मान एका पथकाला देण्यात येणार आहे.
आज या क्रेनच्या माध्यमातून या ठिकाणी सरोजताई पाटील यांनी दहीहंडी उत्सव साजरा करण्याचे आयोजन केलेले आहे.
आपण पाहतो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दहीहंडीचा उत्सव मोठ्या थाटामाटात होत आहे.
या ठिकाणी रोहिदास पाटील यांचे तसेच त्यांच्या पदाधिकाऱ्यांचे अतिशय अमूल्य असे कार्य या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे.
ठाण्यामध्ये तसेच मुंबईमध्ये
नागरिकांचा सुद्धा उत्कृष्ट प्रतिसाद आपल्याला पाहण्यास भेटत आहे.
मोठ्या दहीहंडीचा उत्सव साजरा.
सरोजताई पाटील यांच्या आयोजित दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस या कार्यक्रमामध्ये आज या ठिकाणी सरोजताई पाटील, रोहिदास पाटील साहेब तसेच असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या अनुषंगाने आपण आज या ठिकाणी इथे दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आलेला आहे. आज त्याबद्दल त्यांचे दोन शब्द आपण ऐकूया.
नमस्कार. खरं तर आयकर कॉलनी येथे गेले दहा वर्षापासून मी जेव्हा नगरसेविका झाली तेव्हापासून हा उत्सव आम्ही येथे साजरा करत आहोत. आणि तुम्ही पाहतच आहात की महाराष्ट्रामध्ये हा गोविंदा गोविंदाचा सण आहे, गोकुळाष्टमीचा जो सण आहे, अतिशय आनंदात आणि उत्साहात साजरा करत आहेत. तुम्ही बघितलं की कोरोना काळामध्ये आपल्याला अनेक निर्बंध लादले गेले होते, परंतु आपले राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब याने हे सगळं निर्बंध उठवले आणि मोठ्या जल्लोषात आज संपूर्ण महाराष्ट्रभर हा गोकुळाष्टमीचा सण उत्साहात साजरा होतोय. आपण जर बघत असाल की माझ्या आयकर कॉलनीमध्ये आमचे जे सन्माननीय सर्व पदाधिकारी आहेत यांच्या माध्यमातून आज आमच्या महिला एसीओ आहेत सुजाता म्हात्रे, आमच्या सावंत ताई आहेत, आमच्या बोंबले ताई आहेत आणि येथील आमच्या शिंदे असतील, पै असतील, या सर्व महिला भगिनी तसेच आमचे जे या कार्यक्रमाचं दर नेहमीप्रमाणेच आयोजन करणारे आमचे नागेश चव्हाण, त्याचप्रमाणे माझे पती रोहिदासजी पाटील, म्हात्रे भाऊ सुर्वे, म्हणजे असंख्य असे आमचे सर्व पदाधिकारी आणि इथली जी स्थानिक लोक आहेत यांच्या माध्यमातून आम्ही हा सण अतिशय आनंदात आणि उत्साहात साजरा करत आहोत. तुम्ही बघत असाल की आयकर कॉलनी ही एक गव्हर्नमेंट कॉलनी आहे. येथे सर्व जाती धर्माची लोक येथे राहतात आणि इथे मोठ्या गुन्ह्यागोविंदाने येथे राहत असतात. आणि तुम्ही बघत आहात की आपले सण आणि उत्सव, प्रत्येक सणामध्ये काहीतरी एक संदेश लपलेला असतो. आज जर तुम्ही बघाल की हा जो गोविंदा पथक इथे येतात, थरावर थर रचून हा जी हंडी फोडली जाते आणि हा एकात्मतेचा संदेश, बंधुभाव असे सगळे स संदेश हा लोकांना देत असतात. आणि या माध्यमातून मी आता गेली दहा वर्षे हा कार्यक्रम इथे साजरा करत आहे. मी नेहमीच इथे मग नवरात्री उत्सव असू दे व हे गोविंदा दहीहंडी उत्सव असू दे, असे अनेक कार्यक्रम मी इथे राबवत असते. आणि आज एक जिल्हा प्रमुख म्हणून आज मोठ्या उत्सवात मी हा सण इथे साजरा करत आहे. मोठ्या प्रमाणात मला महिला भगिनींचं सहकार्य इथे लाभलेलं आहे. खरं तर मी आपल्या माध्यमातून नवी मुंबईतील तमाम जनतेला आणि सर्व नागरिकांना गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि येथेच थांबते.
आज आज आपण दोन हजार चोवीस गोपाळकाला हा सण साजरा करत आहोत. आज या सणाबद्दल आपलं मत काय?
खरं तर या ठिकाणी आयकर वसाहतीमध्ये गेली दहा वर्ष या ठिकाणी आम्ही <clears throat> स्थानिक माजी नगरसेविका सरोज पाटील यांच्या वतीने हा दहीहंडीचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा करत असतो. या ठिकाणी या आयकर वसाहतीमधील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, या ठिकाणचे सर्व सोसायटीचे मेंबर्स, या ठिकाणचे सर्व रहिवासी यांचा पूर्णपणे चांगला पाठिंबा या ठिकाणी आम्हाला असतो. या ठिकाणी आपण पाहतो की <clears throat> अनेक गोविंदा पथके या ठिकाणी येतात आणि सलामी देऊन जातात आणि शेवटी साधारण साडेनऊ वाजता या ठिकाणची हंडी फोडली जाते. खरं तर <clears throat> महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, फडणवीस साहेब यांच्या मंत्रिमंडळाने जो आज निर्णय आपल्याला दिलेला आहे, जो निर्णय घेतलेला आहे की हे जे हिंदू सण सणासुदीचे जे कार्यक्रम असतात त्या कार्यक्रमांना कुठल्याही अटी शर्ती निर्बंध लादले होते ते सर्व त्यांनी निष्कासित केलेले आहेत आणि सर्व निर्बंध काढल्यामुळं या ठिकाणी चांगल्या प्रकारे आपल्याला हा उत्सव साजरा करता येतो. बरीचशी बंधनं होती गेल्या टायमाला, ती सर्व बंधनं निघाल्यामुळे ताबडतोब सर्व पर परवानग्या वगैरे आपल्याला मिळत असतात. नाहीतर पूर्वी आपण पाहायचो की ह्या दहीहंडी उत्सव म्हणा, गणपती म्हणा किंवा आणखी इतर नवरात्रीचे कार्यक्रम म्हणा, यासाठी कमी कमी आठ आठ दहा दहा दिवस त्या परवानग्या घेण्यासाठी फिरावं लागायचं. मग त्यासाठी फायर स्टेशनची परवानगी, एम एस सी बीची परवानगी, महापालिकेची परवानगी, सोसायटीची परवानगी, अशा अनेक परवानग्या घ्याव्या लागायच्या. परंतु या ठिकाणी सध्या एक खिडकी योजनेच्या मार्फत ताबडतोब परवानगी या ठिकाणी मिळत आहेत. तर मी खरोखर त्यामुळे आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे आभार व्यक्त करेन की त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला हे चांगली संधी दिलेली आहे सणासुद्धा साजरा करण्यासाठी. आणि आपण पाहतो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज दहीहंडीचे उत्सव मोठ्या जोशात साजरे होत आहेत. अनेक सेलिब्रिटी येत आहेत, अनेक मान्यवर येत आहेत. आपण पाहिलं की बऱ्याच ठिकाणी नृत्यांगिना गौतमी पाटील यांचे सुद्धा कार्यक्रम होत आहेत आणि खरोखर ह्या ठिकाणी त्या प्रेक्षकांना खूप आनंद मिळत आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला आनंद देण्याचं काम आदरणीय मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून होत आहे. म्हणून मी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांचे संपूर्ण मंत्रिमंडळ याचे आभार व्यक्त करतो.